मित्रांनो, पितृपक्ष दोन ऑक्टोबर पर्यंत. मृत्यूनंतर आत्म्याचे काय होते, तो यमलोकात कसा पोहोचतो, जाणून घेऊया आपण या गरुड पुराणातून संपूर्ण कथा. अठरा सप्टेंबर पासून पितृपक्ष सुरू झाला आहे. आता दोन ऑक्टोबर पर्यंत पितरासाठी श्राद्ध, पिंडदान आणि तर्पण केले जाईल. कुटुंबातील मृत सदस्यांना पितर म्हणतात. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर त्याच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठी पितृपक्षात धार्मिक विधी केले जातात. मृत्यूनंतर व्यक्तीच्या आत्म्याचे काय होते, आत्मा यमलोकात कसा पोहोचतो, आत्म्याला यमलोकात पोहोचण्यासाठी किती दिवस लागतात, इस्लाम आणि ख्रिश्चन धर्मात आत्म्यासाठी काय मान्यता आहे, या सर्व प्रश्नाची उत्तरे शोधण्यासह जाणून या अमेरिकेत झालेल्या मृत्यूच्या जवळच्या अनुभवाशी निगडीत आहे. तर मित्रांनो, आपण सर्वप्रथम garud puran काय सांगते हे जाणून घेऊया. चला तर मग, हिंदू धर्मात चार वेद आणि अठरा पुराणे आहेत. या शास्त्रांमध्ये देवी देवतांशी संबंधित सर्व कथा आहेत. यातील एक garud puran आहे. गरुड पुराणात भगवान विष्णू आणि त्यांचे वाहन गरुड यांच्यातील प्रश्न आणि उत्तरे आहेत. देवाने गरुड देवांना जन्म, मृत्यू, पुनर्जन्म, आत्मा, यमलोक, सर्व स्वर्ग, नरक, नदी, वैतरणी, पाप, पुण्य, नीती, कर्म इत्यादी विषय सांगितले आहेत. असे मानले जाते की कुटुंबातील एखाद्याच्या मृत्यूनंतर गरुड पुराणाचा पाठ केल्याने मृत व्यक्तीच्या आत्म्याला शांती मिळते. या पुराणाच्या वाचनाने आपल्याला जीवन आणि मृत्यूशी संबंधित सर्व धार्मिक गोष्टी देखील कळतात. आता जाणून घेऊया आपण गरुड पुराणानुसार मृत्यूनंतर आत्मा यमलोकात कसा पोहोचतो. मृत्यूच्या तीन दिवसानंतर पुन्हा पृथ्वीवर येतो आत्मा. मृत्यूनंतर यमदूत आत्म्याला यमलोकात घेऊन जातो आणि यमराज आत्म्याला पाप आणि पुण्याविषयी सांगतात. यमलोकात तीन दिवस राहिल्यानंतर यमदूत त्या आत्म्याला त्याच्या घरी परत सोडतात. आत्मा आणखी दहा दिवस स्वतःच्या घरीच राहतो आणि त्याच्या मृत्यूवर कुटुंब कसे शोक करीत आहे हे पाहतो. मृत्यूच्या तेराव्या दिवशी कुटुंबातील सदस्य जे पिंडदान, श्राद्ध आणि तर्पण करतात त्यामुळे आत्मा तृप्त होतो. मृत्यूनंतर कुटुंबातील सदस्यांनी पिंडदान केले नाही तर आत्मा दुःखी होतो आणि यमलोकातही अन्न पाणी मिळत नाही. दुःखी आत्मा वंशजांना शाप देतो. या शापामुळे कुंडलीत पितृदोष वाढतो. पितृदोष टाळण्यासाठी पितृपक्षात पिंडदान, श्राद्ध, तर्पण पितराच्या नावाने करावे. पाप आणि पुण्य यांचा हिशोब न चुकता झाल्यावर पापी जीव यमलोकात जातात आणि पुण्यवान जीव पितर होऊन पितृलोकात जातात. पितरलोक चंद्रावर असल्याचे मानले जाते. कसा सुरू होतो आत्म्याचा यमलोकापर्यंतचा प्रवास, चला बघूया. मृत्यूच्या तेरा दिवसानंतर आत्म्याला अंगठ्याच्या आकाराएवढे सूक्ष्म शरीर मिळते. या सूक्ष्म शरीराला जीव म्हणतात.
जेणेकरून तो त्याच्या पापाची शिक्षा भोगू शकेल. यानंतर यमलोकाचा प्रवास सुरू होतो. यमलोकाच्या वाटेवर पूर्ण अंधार राहतो. आत्म्याला उष्ण हवा आणि उष्ण वाळूवर चालावे लागते. त्या आत्म्याला भूक व तहान लागते, मात्र अन्न व पाणी मिळत नाही. वाटेत यमदूत आत्म्याला घाबरवतात, नरकातल्या यातनांबद्दल सांगतात. मृत व्यक्तीच्या नावाने कुटुंबियांनी केलेल्या पिंडदानामुळेच आत्म्याला पुढे जाण्याचे बळ मिळते. सत्तेचाळीस दिवसात आत्मा यमलोकात कसा पोहोचतो? अंधार आणि उष्ण वाळूनंतर यमलोकाचा रस्ता वैतरणी नदीतून जातो. ही नदी गरम पाणी, रक्त, पू आणि मांस यांनी भरलेली आहे. ज्या व्यक्तीने जेवढे जास्त पाप केले असेल त्याला नदी ओलांडताना तेवढ्या यातना सहन कराव्या लागतात. यातना सहन करत आत्मा सत्तेचाळीस दिवसात यमलोकात पोहोचतो. वाईट कर्म केलेल्या जीवाला तेथून नरकात नेले जाते. चांगले कर्म केलेल्या जीवाला पितर लोकात पाठवले जाते. पितृ बनल्यानंतर सूक्ष्म शरीर नष्ट होते. पितृलोक चंद्राच्या त्या भागावर आहेत जो दिसत नाही. पितृपक्षात केले जाणारे पहिले श्राद्ध जीवाला पितृ बनवते. पितृ झाल्यावर सूक्ष्म शरीराचा नाश होतो. पितृपक्षात हे पितर वाऱ्याच्या रूपाने पृथ्वीवर येतात. या काळात केले जाणारे श्राद्ध पितरांना शक्ती प्रदान करते. पितृपक्ष संपल्यानंतर हे पितर परत जातात. आत्म्याला नवीन जन्म कसा मिळतो? हिंदू धर्मात पुनर्जन्माची मान्यता आहे. श्रीकृष्णाने श्रीमद भगवद्गीतेमध्ये आत्म्याचे वर्णन केले आहे. आत्मा शरीर बदलत राहतो. धर्मग्रंथामध्ये एकूण चौऱ्याऐंशी लाख योनीचा उल्लेख आहे. म्हणजे जगात एवढ्या प्रकारचे जीव आहेत. आपल्या कर्मानुसार आपल्याला आत्म्याला चौऱ्याऐंशी लाख जन्म पार करावे लागतात आणि शेवटी मनुष्य म्हणून जन्म घ्यावा लागतो. जीवाच्या कर्मानुसार त्याला मृत्यूनंतर तसेच नवीन जीवन मिळते. जे लोक चांगले कर्म करतात त्यांच्या आत्म्यांना लवकरच नवीन जन्म मिळतो. अमेरिकेत पाच हजार लोकांच्या नियर डेथच्या अनुभवानंतर संशोधन करण्यात आले. अमेरिकन डॉक्टर जेनिस लॉंग यांनी जवळपास पाच हजार लोकांच्या नियर डेथच्या अनुभवावर संशोधन केले आहे. डॉक्टर लॉंग यांनी अठराशे अठ्ठ्याण्णव मध्ये नियर डेथ एक्सपिरियन्स रिसर्च फाउंडेशनची स्थापना केली. डॉक्टर जेफ्री यांनी यांच्या संशोधनात सांगितले की स्वर्ग आणि नरकासारखी ठिकाणे आहेत. डॉक्टरांच्या अधिकृत वेबसाईटवर लोकांनी त्यांचे मृत्यूचे जवळचे अनुभव शेअर केले आहेत. मृत्यूनंतर काही काळानंतर पुन्हा जिवंत झालेल्या अशा लोकांवर संशोधन करण्यात आले. मृत्यूनंतर आत्म्यासोबत वेगवेगळ्या घटना घडतात असा डॉक्टर जेफ्री यांनी केला. एका महिलेने तिच्या नियर डेथच्या अनुभवात सांगितले की तिला असे वाटले की तिचा आत्मा तिच्या शरीरातून निघून गेला आहे. ती घोड्यावर बसून कुठेतरी जात होती. वैद्यकदृष्ट्या मृत व्यक्तीने बरे झाल्यानंतर सांगितले की त्याने त्याचा आत्मा त्याचे शरीर सोडताना पाहिले आहे. त्याने एक बोगदा पाहिला होता. बोगद्यात लख्ख प्रकाश होता. प्रकाशात त्याला आपल्या कुटुंबातील मृत सदस्य दिसले. दुसऱ्या व्यक्तीने नियर डेथच्या अनुभवाचे वर्णन केले, ज्यामध्ये त्याने त्याचा आत्मा एका उद्यानात फिरताना पाहिला. कोणी सांगितले की तो कुठल्या कुठल्या तरी अंधाराच्या ठिकाणी जात होता.
मृत्यू होताच आत्मा जन्नत किंवा जहन्नुममध्ये कसा पोहोचतो? इस्लामामध्ये हिंदू धर्माप्रमाणे जन्नत आणि जहन्नुमची मान्यता आहे. या धर्मात पूर्वजांना आबा व अजदाद म्हणतात. माणसाचा मृत्यू होताच आत्मा त्याच्या कर्मानुसार स्वर्ग किंवा नरकात जातो. चुकीच्या माणसाच्या आत्म्याला नरकात अशी शिक्षा दिली जाते की आपण कल्पनाही करू शकत नाही. इस्लामामध्येही पूर्वजांच्या नावाने दान, प्रार्थना आणि सत्कर्म करण्याची परंपरा आहे. मृत्यूनंतर आत्मा जिथे राहतो तिथे त्याच्या वंशजांनी केलेल्या दानाचे पुण्य पोहोचते. रूह आत्मा लाही तिच्या कुटुंबातील सदस्याकडून दान पुण्याची अपेक्षा असते. दोन नोव्हेंबर रोजी पूर्वजांसाठी विशेष प्रार्थना केली जाते. हिंदू आणि मुस्लिम धर्माप्रमाणेच ख्रिश्चन धर्मातही स्वर्ग आणि नरकाची मान्यता आहे. बायबलमध्ये सांगितले आहे की जे लोक चुकीचे काम करतात त्यांचे आत्मे नरकात जातात आणि जे लोक चांगले काम करतात त्यांचे आत्मे प्रभू येशूसोबत स्वर्गात राहतात. ख्रिस्ती धर्म पुनर्जन्मावर विश्वास ठेवत नाहीत. एखाद्या व्यक्तीच्या मृत्यूनंतर लगेचच त्याचा आत्मा प्रभू येशूकडे पोहोचतो. प्रभू येशू आत्म्याला जीवनात केलेल्या चांगल्या आणि वाईट कर्माबद्दल सांगतात आणि त्यानंतर तो आत्मा स्वर्गात जाणार की नरकात हे ठरवले जाते. पितृपक्षाप्रमाणे ख्रिश्चन धर्मात दोन नोव्हेंबर रोजी कुटुंबातील मृत सदस्यासाठी चर्चमध्ये सामूहिक प्रार्थना केली जाते. मृत सदस्याच्या मृत्यूच्या तारखेला कुटुंबातील सदस्य स्मशानभूमीवर जातात आणि त्या व्यक्तीच्या कबरीवर फुले ठेवतात आणि त्यांच्यासाठी प्रार्थना करतात. ही आहे अशी कथा. जर तुम्हाला ह्यामधली माहिती आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.